नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष फराळ रेसिपी बघणार आहोत. त्यामध्ये एकदम खस्ता भरपूर लेअरवाले चिरोटे बघणार आहोत. अजिबात तेलकट किंवा तुपकट न होता एकदम खस्ता कुरकुरीत असे चिरोटे रेसिपी पाहणार आहोत. हे बनवायला खूप सोपे आहे आणि मी तुम्हाला इथे काही टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे तुमचे चिरोटे एकदम खस्ता बनतील, भरपूर लेयर येतील आणि अजिबात तेलकट किंवा तुपकट होतील नाही. चला तर मग झटपट बनवायला सुरुवात करायची आहे. त्याकरता येथे मी चार वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याकरता पाव वाटी तूप घेतलेले आहे. तूप नेहमी वितळून घ्यायचे म्हणजे त्याचे प्रमाण अगदी परफेक्ट होईल. तूप मी तडका पॅनमध्ये गरम व्हायला ठेवले, तोपर्यंत मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आणि कडकडीत तुपाचे मोहन घालून व्यवस्थित मिक्स करून हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि नंतर आपल्याला याचा पुरीला बनवतो त्याप्रमाणे घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. येथे आपल्याला सैल गोळा मळायचा नाही, नाहीतर आपल्या चिरोट्याला व्यवस्थित लेयर येतील नाही. पद व्यवस्थित पदर सुटण्यासाठी आपला मैदा व्यवस्थित मळून घेणं आवश्यक आहे. हे बघा, इथे मी अगदी घट्टसर असा हा मैदा मळून घेतलेला आहे. आता हा दहा ते पंधरा मिनिटाकरता आपण सेट व्हायला ठेवून द्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपलं मैदा मळून ठेवला होता तो एकदम सॉफ्ट झालेला आहे, छान मुरलेला आहे. आता त्यातील एक गोळा घ्यायचा आहे, तो व्यवस्थित मळून त्याचा लांब रोल करायचा आहे आणि पोळीपेक्षा लहान आणि पुरीच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा असे गोळे करून घ्यायचे आहे. त्यापैकी एक गोळा घ्यायचा, त्याला मैदा लावून त्याचा त्याची छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण रोजच्या ज्या चपात्या बनवतो त्याच्यापेक्षा पातळ आणि पापडापेक्षा थोडी जाड बनवायची. एकदम पातळ बनवसा तर त्याचे चिरोट्यांचे व्यवस्थित लेयर बनतील नाही, त्याकरता थोडीशी मीडियम जाडीचीच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे मी पाच ते सहा चपात्या लाटून घेतलेल्या आहे. आता शेवटची चपाती लाटून झालेली आहे, त्याला मी तूप लावून घेत आहे. जास्तही लावायचं नाही, एकदम कमी प्रमाणात तूप लावायचं आहे. त्यावरती मैदा असा भुरभुरायचा आणि हाताने पसरवून घ्यायचा आहे. त्यावरती दुसरी लाटलेली चपाती घालून घ्यायची. त्यामध्ये हवा किंवा पोकळी राहायला नको, त्याकरता तुम्ही लाटणं फिरवू शकता किंवा हाताने व्यवस्थित पसरवून घेऊ शकता.
दुसऱ्या पोळीला सुद्धा सेम याचप्रमाणे थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती मैदा घालून घ्यायचा, व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तिसरी पोळी घालायची आहे. याचप्रमाणे मी पाच ते सहा चपात्या याचसारख्या एकावर एक सेट करून घेतलेल्या आहे. येथे तुम्ही बघू शकता सर्व चपात्या मी एकावर एक घालून घेतलेल्या आहे. त्यांना व्यवस्थित मैदा आणि तूप लावलेले आहे. आता सर्वात शेवटच्या पोळीला सुद्धा सुरुवातीला लावलं त्याचप्रमाणे थोडं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर थोडा मैदा घालून तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर याचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवत असताना त्यामध्ये अजिबात पोकळी राहिली नाही पाहिजे, तसेच हवासुद्धा राहायला नको, नाहीतर काय होईल, चिरोटा जेव्हा आपण बनवू त्यामुळे त्यामध्ये हवा राहिल्यामुळे व्यवस्थित एकसारखा बनणार नाही. त्याकरता प्रेस करून आपल्याला व्यवस्थित याचा रोल बनवून घ्यायचा आहे. जेव्हा शेवटचं टोक येईल त्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि चिपकवून घ्यायचं, म्हणजे आपले कळा आहे त्या उमलतील नाही. यानंतर त्याला थोडं तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर अर्धा अर्धा इंचाचे याचे काप करून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी झटपट हे आपले चिरोटे बनतात. यानंतर आपले हे अर्ध्या अर्ध्या इंचाचे कट करून झालेले आहे. यानंतर काय करायचं आहे, हे बघा, जी लेअरवाली बाजू आहे ना ती बरोबर हातावर अशी घ्यायची आहे. किती छान लेअर आलेले आहे आणि तळ हातावर आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हातावर जोर देऊन प्रेस करायचं आहे. अगदी झटपट बनतात. याचप्रमाणे आपल्याला सर्व गोळे असे हातावर प्रेस करून घ्यायचे आहे. येथे सर्व बनवून झालेले आहे आणि एका ताटामध्ये मी काढून घेत आहे. आता काय करायचं आहे, यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि लाटण्याले अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. थोडं जाडच ठेवायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही. हे बघा, दाखवल्याप्रमाणे असं लाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी एका वेळेस जेवढे कढईमध्ये येतील तेवढेच घेणार आहे. मी चार चिरोटे बनवून घेतलेले आहे, बाकीचे ओल्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवलेले आहे, म्हणजे ते सुकणार नाही. आता हे बघा, तेल तापायला ठेवले होते. तेलामध्ये गोळा टाकताच तो लगेच वर येत आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गोळा काढून घेते आणि येतील तेवढे चिरोटे मी यामध्ये घालून घेते. चिरोटे तळत असताना काय करायचं आहे, गॅस मीडियमच ठेवायचा आहे. तेल एकदम कडकडीत सुद्धा गरम नको, नाहीतर काय होईल, चिरोटे एकदम वरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. मीडियम गरम तेलामध्ये मीडियम गॅसवरच आपल्याला हे चिरोटे तळायचे आहे. चिरोटे तेलामध्ये सोडल्यावर त्यांना हलवायची गरज नाही. ते जेव्हा आपोआप वर येतील तेव्हाच ते थोडे अलटपलट करून घ्यायचे आहे. गुलाबी रंगावर छान सहा ते सात मिनिटाकरता याला तळून घ्यायचं आहे. एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी तुम्हाला पाच मिनिटं तरी लागतातच. जेव्हा तुम्ही याप्रमाणे तळाल तेव्हाच तुमचे चिरोटे छान आतपर्यंत खुसखुशीत बनतील. तुम्ही येथे बघू शकता चिरोटे व्यवस्थित तळून झालेले आहे. आता मी हे काढून घेत आहे. यांना रंग आणि लेयर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेले आहे. आता याचप्रमाणे राहिलेले चिरोटे सुद्धा मी तळून घेणार आहे. पण त्या अगोदर आपण हे तळलेले चिरोटे आहे त्यावरती लगेच आपल्याला पिठी साखर घालायची आहे, म्हणजे पिठी साखर विरघळून आतपर्यंत गोडवा येईल. तुम्ही बघू शकता मी यावरती अगदी हलकी अशी पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये घालू शकता. यानंतर याचप्रमाणे राहिलेले चिरोटे सुद्धा मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आपले हे चिरोटे बनलेले आहे. लेयर पण खूप छान आलेले आहे. तुम्हाला जर या दिवाळीला हे बनवायचे असेल तर तुम्ही नक्की बनवून बघू शकता आणि आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. Thank you.